नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा पुन्हा Tushar Dalvi सरांचं खूप हार्दिक हार्दिक स्वागत. आता निमित्त आहे मालिका, नवी मालिका झी मराठीवरती टेलिकास्ट होतीये लक्ष्मी निवास नावाने आणि त्याच्यामध्ये मुख्य भूमिका तुम्ही साकारता आहात. अ, खूप धमाकेदार त्याचं लॉन्च झालं होतं आणि अ, अ, जे काय एपिसोड्स आता टेलिकास्ट झालेले आहेत खूप उत्तम प्रतिसाद येतोय. लोकांचे सुद्धा अ, खूप वेगवेगळ्या विभिन्न अशा रिॲक्शन्स आहेत. सो तुम्हाला आतापर्यंत ज्या रिॲक्शन्स मिळाल्यात, काय वाटतं त्याच्यावरून, काय अनुभव आहे?
अं, म्हणजे आता तुम्ही म्हटलं तसं खूपच छान प्रतिसाद आहे लोकांचा. एकतर मुख्य म्हणजे कसं की ही मालिका जसं आम्ही म्हणतो ती महामालिका, कारण ही एक तासाचा भाग आहे. एक तासाची हल्ली कुठली मालिका बघण्याची आपल्याला तशी सवय नाही आणि पहिल्यांदाच झी मराठीने हे म्हणूया धाडसच मी म्हणेन हे केलंय आणि आनंद आहे की सर्व प्रेक्षकांनी आम्हाला आमच्या त्याला भरभरून साथ दिली. आणि असं आहे की एकूण मालिकेची कथा, आमची सगळ्यांच्या व्यक्तिरेखा, या आमचं कुटुंब, लक्ष्मी निवास ही दोन पात्र ही लोकांना इतकी जवळची आपलीशी वाटायला लागली आहेत सुरुवातीपासूनच. त्यामुळे खरंच प्रेक्षकांचा मी खूप खूप आभारी आहे. आणि त्यामुळे कसं की एक कलाकार म्हणून अशी सुरुवात झाली की आपण काहीतरी एक वेगळा जरा प्रयत्न करतोय, एक तासाची मालिका. कारण सुरुवातीला आम्हाला पण थोडीशी एक भीती होती नाही म्हणायला की कसं लोकांना म्हणजे मालिकेच्या विषयाबद्दल, गोष्टीबद्दल, त्याबद्दल सगळी खात्री होती, आम्ही सगळेच खूप प्रयत्न करतोय, पण एक तासाचा भाग बघण्याची लोकांना सवय नाहीये. तर ती सवय किंवा एक नवीन ट्रेंड आपण ज्याला म्हणतो तो सुरू करायचा असं झी मराठीचा प्रयत्न आहे. आणि त्याला म्हटलं की आपल्याकडनं काय साथ मिळते, कशी मिळते, त्यामुळे जरा थोडीशी एक मनात भीती होती. पण सुदैवाने जो काही लोकांचा प्रतिसाद आहे तो बघता सगळ्या शंका त्या प्रतिसादामुळे दूर झाल्या. आणि मी म्हटलं जसं की इतक्या छान प्रतिसाद दिल्याबद्दल सर्व प्रेक्षकांचे खूप आभार मानतो.
निश्चितच. कशी आली तुमच्यापर्यंत मालिका, काय प्रक्रिया होती साधारण?
प्रक्रिया म्हणजे या मालिकेचे जे निर्माते आहेत सुनील भोसले, त्यांचा फोन आला की अशी अशी आम्ही मालिका करतोय आणि ही लक्ष्मी निवास म्हणून झी कन्नड या चॅनलवर खूप गाजलेली मालिका आहे आणि त्यातल्या या प्रमुख भूमिकेकरता निवास म्हणजे श्रीनिवास, माझ्या भूमिकेचं नाव आहे श्रीनिवास दळवी, त्या भूमिकेकरता आम्ही तुझा विचार करतोय, तर आवडेल का? मी म्हटलं म्हणजे का नाही आवडणार. एकतर मुख्य म्हणजे कसं की बऱ्याच वर्षांनी मी मराठी मालिका करतोय, त्यामुळे मराठी मालिका करायची ही इच्छा होतीच. खूप काळ गेला होता की मराठी मालिका केली नव्हती आणि त्यात झी मराठीसारखी वाहिनी आणि हे झी मराठीचा रौप्य महोत्सवी वर्ष आहे, तर त्यामुळे त्या रौप्य महोत्सवी वर्षात झी मराठीवर यायला संधी मिळते तर नक्कीच म्हटलं आवडेल. आणि मुख्य कसं आहे की एक अभिनेता म्हणून माझी भूमिका काय आहे, त्या मालिकेची गोष्ट काय आहे, हे जेव्हा मला कळलं, मला सगळ्या मालिकेबद्दल इतर सगळ्या गोष्टी कळत गेल्या, ते बघता म्हटलं अरे ही भूमिका नक्कीच मला करायला आवडेल. कारण एक काहीतरी म्हणजे मला असं वाटतं प्रत्येक अभिनेता अशा भूमिकेच्या शोधात असतो की काहीतरी करून दाखवू शकतो मी, काहीतरी वेगळ्या रूपात येऊ शकतो मी. लोकांनी आतापर्यंत ज्या रूपात मला बघितलं वेगवेगळ्या, त्यापेक्षा काहीतरी वेगळं करायची मला संधी मिळते. आणि एका सरळ रेषेत जाणारी भूमिका नाहीये, अनेक आपण ज्याला पैलू म्हणतो म्हणा, चढ उतार म्हणा, या गोष्टीत आहेत. आणि लक्ष्मी आणि निवासच्या प्रवासापासून या मालिकेचा प्रवास सुरू होतो. तर म्हटलं अरे अशी सेंट्रल भूमिका आहे म्हटल्यावर नाही म्हणण्याचा काही प्रश्नच नव्हता. त्यामुळे जेव्हा झी मराठीने माझा विचार केला आणि नॅचरली त्यामुळे सुनील भोसलेंनी मला फोन केला या मालिकेकरता. जेव्हा मालिकेच्या इतर सगळ्या गोष्टी कळत गेल्या तेव्हा खरंच मला खूप आनंद झाला. कारण आणि त्याकरता अर्थातच झी मराठी सुनील भोसलेचे सुद्धा आभार की या अशा महामालिकेकरता, या अशा कॅरेक्टर करता त्यांनी माझा विचार केला. आणि त्याचमुळे मला असं वाटतं हा जो श्रीनिवास निवासचा जो प्रवास आहे तो मी सुरू करू शकलो आणि अनुभवू शकलो आणि एका खूप मोठ्या काळापर्यंत अनुभवू शकेन.
निश्चितच. काय व्यक्तिरेखा साधारण, म्हणजे बघताना तर अशी वाटते की मध्यमवर्गीय आहे आणि बऱ्याच त्याला पैलू आहेत, त्याला अनेक विभिन्न अशा शेड्स आहेत. काय आहे साधारण?
आता तुम्ही म्हटलं तसं एका मध्यमवर्गीय कुटुंबाचा कुटुंब प्रमुख आहे हा निवास जो आहे तो. आणि जसं एक काय म्हणूया कर्ता पुरुष असेल किंवा कुटुंब प्रमुख जो असेल त्याप्रमाणे त्याचं मोठं कुटुंब आहे, एक जॉईंट फॅमिली आहे. तर सगळ्या कुटुंबाची व्यवस्थित काळजी घेणं, त्यांना नीट सांभाळणं आणि कसं आहे की आपण म्हणतो तसं की आपल्या हाताची पाचही बोटं सुद्धा एकसारखी नसतात. तर नॅचरली प्रत्येक मुलगा मुलगी हे वेगवेगळ्या, त्यांचे स्वभाव वेगवेगळे आहेत, त्यांची काही स्वभाव वैशिष्ट्ये वेगवेगळे आहेत. तर त्यामुळे सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा, सगळ्यांना बरोबर ठेवणारा, त्याची आई सुद्धा आहे, एक त्याचा दत्तक मुलगा आहे, असं मी म्हटलं असं मोठी जॉईंट फॅमिली आहे. तर या संपूर्ण मोठ्या कुटुंबाचा कर्ता पुरुष असा हा श्रीनिवास आहे. आणि एक मध्यमवर्गीय आहे, एका ऑटोमोबाईल म्हणजे समजा सर्व्हिस सेंटरमध्ये कारच्या तो नोकरी करतो. त्यामुळे खूप काही पगार असेल किंवा खूप काही पैसा असेल असं नाही, पण आहे त्या पैशात कसं काय भागवायचं हे मला वाटतं त्याने एक त्याचं गणित योग्य बांधलेलं आहे. आणि प्रामाणिक आहे, अत्यंत सरळ मार्गी आहे आणि मुख्य म्हणजे की खूप जरी खिशात पैसे नसतील तरी आपण ज्याला म्हणतो की बडे दिलवाला तसा तो आहे. म्हणजे त्याचे मित्र असतील म्हणा किंवा कोणालाही अडीअडचणीच्या वेळेस मदत करायला कधीही मागे पुढे न पाहणारा, मागे पुढे कुठलाही विचार न करता आपल्या मित्राची गरज ओळखून त्याला मदत करणारा असा हा श्रीनिवास आहे. पण एक मात्र नक्की की ह्या सगळ्या गोष्टी असताना जेव्हा जेव्हा त्याला आपण म्हणतो की स्टँड घ्यायचा किंवा जेव्हा जेव्हा एखादा ठोस निर्णय घ्यायची वेळ येते किंवा समजा हे सगळ्या जरी त्याच्या पॉझिटिव्ह म्हणा चांगल्या गोष्टी असतील तरी जो मुलगा असेल, मुलगी असेल किंवा कोणीही कुटुंबातला माणूस किंवा त्याच्या आसपासची मित्रमंडळी चुकत असेल तर मात्र तो अगदी व्यवस्थित निक्षून सांगणार आहे. तेव्हा तो आपण अत्यंत फर्मली तो त्याचं मत मांडतो. किंवा जेव्हा अशी एखादी घटना घडते, अशी एखादी परिस्थिती येते की जेव्हा संपूर्णपणे एक काहीतरी आघात म्हणा झालेला आहे, काही टेन्शन आहे, पण त्यात सुद्धा एक आपण ज्याला म्हणतो की कठोर निर्णय घेण्याची क्षमता असलेला आणि निर्णय घेऊन तो थांबत नाही, तो निर्णय तो सगळ्यांना सांगतो आणि तो अंमलात सुद्धा आणतो. त्यामुळे असा हा आहे श्रीनिवास. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याची जी पत्नी आहे लक्ष्मी, तिच्यावर खूप प्रेम आहे. कारण काय आहे की लक्ष्मी ही मोठ्या कुटुंबातली, सधन कुटुंबातली, याच्या प्रेमाकरता निवासच्या तिने आपल्या कुटुंबाला लाथ मारून ती निवासकडे आलेली आहे. त्यामुळे या लक्ष्मीवर तिचं लक्ष्मीवर निवासचं खूप खूप प्रेम आहे. आणि लक्ष्मीची इच्छा जी असेल, लक्ष्मीचं म्हणणं जे असेल ते काहीही करून पूर्ण करायचं हे याच्या जीवनाचा आपण म्हणूया ध्येय आहे, उद्देश आहे. तर त्यामुळे अशा प्रकारे हा प्रेमळ नवरा, प्रेमळ पिता, प्रेमळ मुलगा, सगळ्यांची काळजी घेणारा, त्याचबरोबर मी म्हणतो तसं मित्रांना सांभाळून घेणारा, पण जेव्हा हवं तेव्हा फर्म होणारा, जेव्हा आघात येतो तेव्हा जरी तो सगळ्यांना सांभाळत असेल तरी तो फुटून सुद्धा जातो, फुटतो सुद्धा. त्यामुळे एक आपण ज्याला म्हणूया की एक सर्वसामान्य माणूस जो आपल्या कदाचित आपण आपल्या घरी आपण पाहिलेला असतो, आपण आसपास पाहिलेला असतो, अनेक अशा ज्या गोष्टी आहेत ज्या आपण खूप स्वतः अनुभवलेल्या असतात. तर त्यामुळे एक सामान्य माणसाचं प्रतिनिधित्व, मी म्हटलं तसं आपण आयुष्यात जेव्हा आपण आपलं जीवन चालू असतं तेव्हा निरनिराळे अनुभव येतो, निरनिराळे आपल्याला अनुभव येतात, आपण निरनिराळ्या प्रकारे रिॲक्ट होतो. तर कुठेतरी आपलंच प्रतिबिंब तुम्हाला दिसेल असा हा सगळ्या गुणांनी, काही अवगुणांनी युक्त असा हा श्रीनिवास आहे. आणि त्याचमुळे मी म्हटलं तसं अनेक गोष्टी ज्या अभिनेता म्हणून मला करून दाखवू शकेन मी अशा आहेत आणि अशा याच मुळे कॅरेक्टर करायला मजा येते.
निश्चितच. तुमच्या ज्या सहकलाकार आहेत हर्षदा, त्यांच्यासोबत तुम्ही पहिल्यांदाच काम करताय, सो तो अनुभव कसा?
हो.
हर्षदा आणि मी खूप वर्ष एकमेकांना ओळखतो, पण म्हणजे दुर्दैवाने कोणी आम्हाला विचारलं नव्हतं एकत्र कुठल्याही प्रोजेक्ट करता. आणि आम्ही तेच बोलत होतो की अरे का नाही विचारलं काय. आणि अर्थातच पहिल्यांदा काम करताना ती सुद्धा इतकी वर्ष काम करते, मी इतकी वर्ष काम करतोय. पण मी म्हटलं तसं की एक आपण आम्ही ज्याला केमिस्ट्री म्हणतो किंवा दोन ऍक्टर मधला जो एक बॉन्ड असतो तो साधारणपणे एक व्हायला म्हणा किंवा एक सुरू व्हायला एक काही दिवस जावे लागतात. पण हर्षदा बरोबर म्हणजे असं झालं की अजिबातच नाही. म्हणजे आम्ही पहिल्यांदा जेव्हा पहिला शॉट दिला किंवा आम्ही प्रोमो केला, आम्ही फोटो शूट केलं याचं, तेव्हा असं वाटलंच नाही की अरे हे आम्ही पहिल्यांदा एकत्र काम करतोय. इतके आम्ही म्हणजे कधी कधी असं होतं ना की आपल्याला काही वेगळे विशेष प्रयत्न करायला लागत नाहीत. कधी कधी कसं होतं की नाही प्रयत्न करायला लागतात, कारण शेवटी ही दैनंदिन मालिका आहे, डेली सोप आहे, खूप काळ आम्ही एकत्र राहायचं आहे आम्हाला, तर नॅचरली ते एक बॉन्डिंग होईपर्यंत थोडा वेळ लागतो आणि ते होणं अत्यंत आवश्यक असतं. कारण तरच आम्ही प्रेक्षकांना सुद्धा किंवा स्क्रीनवर सुद्धा ती आम्ही ज्याला आपण ज्याला रिअल म्हणतो तो एक अनुभव देऊ शकतो, खरा अनुभव देऊ शकतो प्रेक्षकांना. पण हर्षदाच्या बाबतीत असं वाटलंच नाही की आम्ही पहिल्यांदा काम करतोय. एक कदाचित मला असं वाटतं की मला जो काही तिच्याबद्दल आदर आहे, इतकी वर्ष तिचं काम मी बघतोय, एक उत्तम अभिनेत्री आहे आणि त्याचबरोबर एक छान ती माणूस आहे. तर त्यामुळे मला असं वाटतं की एक इन्स्टंट जसं आपण ज्याला म्हणतो तसं एक काहीतरी क्लिक आमचं झालं. आणि पहिल्यापासनं म्हणजे पहिल्या शॉटपासनं जी काही एक दोघात अजिबातच काही कुठे ऑकवर्डनेस ज्याला आपण म्हणतो तसं नव्हतं, एक सहजता होती आणि एक आपण ज्याला मजा येते, एन्जॉय करतो तसं ते झालं. त्यामुळे उलट आणि इतके दिवस झाल्यावर ते रोज दिवसेंदिवस ते वाढतंय. त्यामुळे मला असं वाटतं की हे कदाचित म्हणजे आतापर्यंत का नाही झालं, हे व्हायलाच हवं होतं किंवा व्हायचंच होतं असं कुठेतरी कदाचित लिहून ठेवलेलं होतं. आणि त्याचमुळे ते लिहून ठेवलेलं असल्यामुळे अजिबात काही प्रयत्न नाही करायला लागला हे होण्याकरता. ते जसं नॅचरली झालं तसंच आमचं मला वाटतं बॉन्डिंग सुद्धा खूप नॅचरल झालं आणि त्याचमुळे खूप मजा येते करायला.
त्या स्क्रीनवर दिसतंय सुद्धा तितकंच उत्तम.
हो हो.
जसं सुरुवातीला तुम्ही म्हणत म्हटल्याप्रमाणे हा भाग एक तासांचा आहे मालिकेचा, तर आपण मालिकांचे वेगवेगळे स्थित्यंतर तुम्ही बघितलेले आहेत. अगदी दूरदर्शन पासून मग ती एकवीस किंवा बारा पंधरा एपिसोडची, तेरा एपिसोड्स हा अशी जी ती ते टप्पे होते, ते स्थित्यंतर होते.
तेरा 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 मग सव्वीस मग असं.
आणि आज कुठे हजार, दीड हजार, दोन हजार एपिसोड्स पर्यंतची मजल मालिका करते. सो ह्या स्थित्यंतरांकडे तुम्ही कसं पाहता आणि हे फायद्याचीच गोष्ट आहे की कुठेतरी खूप जास्त एपिसोड्स लांबवल्यामुळे कुठेतरी मूळ कथा सोडून कुठे कुठेतरी कथा डायव्हर्ट होते आणि मग ती रटाळ व्हायला लागते? काय वाटतं तुम्हाला सांगा?
मला असं वाटतं की याचं उत्तर अगदी म्हणजे सरळसोट पद्धतीनं देता येणार नाही. एकतर तेव्हाच आपल्याला परिस्थिती जी होती ती वेगळी होती. तेव्हा इतकी चॅनल्स नव्हती, इतकी स्पर्धा नव्हती, इतक्या ज्या गोष्टी अक्षरशः आपल्यावर म्हणजे चारही बाजूंनी आणि सगळ्या दिशांनी येऊन ज्या आदळत आहेत तसं काही नव्हतं. एक थोडंसं नॅचरली आपण पण जरा एक जे साधारण आयुष्य होतं ते इतकं त्याचा वेग आत्ता जो जो आहे तो नव्हता. त्यामुळे कसं की त्यावेळेस ती जी काही पद्धत होती, म्हटलं जसं की दूरदर्शन तेरा तेरा भाग सुद्धा खूप वाटायचे तेव्हा, ते आठवड्याला एक भाग असायचा, मग ते सव्वीस झाले किंवा बावन्न किंवा काय. तर तेव्हा एक जनरलच मला असं वाटतं की वेग कमी असल्यामुळे शूटिंग सुद्धा थोडं एक आरामात व्हायचं, लोकांकडे सुद्धा वेळ होता, लोकांना ते बघून थोडंसं ते जरा त्यातलं काही गोष्टी आवडून त्याबद्दल दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये म्हणा, कॉलेजमध्ये म्हणा किंवा नाक्यावर म्हणा, पानटपरीवर तिकडे चहा पिताना, हा त्या हर्षदा येस येस ओके हे पसंत. तर या सगळ्या ठिकाणी चर्चा व्हायच्या, गप्पा गोष्टी व्हायच्या, त्यामुळे त्याचा एक वेग कमी होता. आणि आता असं झालंय, आता इतका एकतर वेग वाढलेला आहे, स्पर्धा इतकी आहे आणि आता ट्रेंड जो आहे तो आता बदललेला आहे आणि तुम्हाला काळाबरोबर हे राहायलाच पाहिजे. त्यामुळे हा हा डेली सोपचा जमाना आहे. रादर डेली सोपचा जमाना होऊन पण आता तोही आता जुना होईल की झाला की काय असं, कारण इतक्या आता रील्स आणि युट्यूब आणि इन्फ्लुएन्सर हा सगळा इन्स्टाचा सगळा जमाना आहे खरं तर. पण कसं आहे की तुम्ही म्हणालात तसं मालिका जास्ती चालणं हे नाही, हजार मालिका शेवटी म्हटलं की गोष्ट जी असते मालिकेची ती काही आपण म्हणजे हजार भागांची असते असं नाही अर्थातच. गोष्टीचा जीव असतो तो पहिल्यांदा कोणी असं होत नाही की इतक्या भागांची मालिका, ती हळूहळू नंतर नंतर त्यात एक एक वळणं येत जातात, त्यात नंतर जसं लोकांना आवडेल किंवा जसं लोकांचा रिस्पॉन्स असेल त्यानुसार ते बदलत जातं. पण कसं आहे की शेवटी आपण म्हणतो जर टाळी दोन हाताने वाजते तसं आहे, लोकांना शेवटी कुठेतरी बघायला आवडतात. जरी आपण म्हटलं तसं की रटाळ रटाळ म्हणता म्हणता लोक वर्षानुवर्ष बघतातच आहेत की. त्यामुळे मी असं म्हणेन की मालिका मोठी झाल्यावर नॅचरली काही त्याला फाटे फुटणं हे मला असं वाटतं अपरिहार्य आहे. पण प्रयत्न त्यामुळे आम्ही हाच करतो की जे काही कथा जशी पसरेल ती इतकीही किंवा अशी नको पसरायला की लोकांना अगदी कंटाळा यावा आणि कंटाळा आल्यावर मालिका बंदच होतात. तर त्यामुळे मला असं वाटतंय की हे जर रटाळ होणं आहे किंवा मालिका जास्त चालणं जे आहे ते म्हणजे आज त्याला काही पर्याय नाही, ते शेवटी लोकांच्या हातात आहे. लोकांनी जर रिमोटनी मालिका दुसरी मालिका बघायला लागल्या, दुसरं चॅनल बघायला लागल्या आणि जेव्हा T R P T V T म्हणा रेटिंग एकदा आली की ती कमी झाली की मालिका बंद होतेच. आम्ही नक्कीच प्रयत्न करतो जास्तीत जास्त चांगलं देण्याचा किंवा जास्तीत जास्त भाग जरी झाले तरी लोकांना कंटाळा येणार नाही ही खबरदारी घेण्याचा. पण मला असं वाटतं की ते कधी ना कधीतरी हे होणं थोडं नॅचरल आहे.
निश्चितच. पण एक अगदी झाला लागून असं की आजच्या ज्या मालिका आहेत त्या खूप अशा महिला केंद्रीय आहेत, स्त्री केंद्री होत चाललेल्या आहेत. त्याच्यामध्ये पुरुष जे पात्र आहेत ते अगदी सपोर्टिंग म्हणूनच आहेत असं दिसतं कुठेतरी चित्र. आणि महिला केंद्री झाल्यामुळे मालिकांचं एक संपूर्ण जे कथानक आहे ते पूर्णपणे त्यांच्या बाजूचं होऊन जातं. आणि मग असं नाही की पुरुष वर्ग नाहीये मालिका बघणारा, हा रोष पुरुषांचाच आहे कदाचित, की खूप महिला केंद्री मालिका असल्यामुळे पुरुष प्रेक्षक कुठेतरी मग कमी होतोय का, असं तुम्हाला वाटतं?
मला असं वाटतं की महिला केंद्रित मालिका आहेत, कारण काय आहे की प्रत्येक चॅनल म्हणा किंवा कोणी मालिका करताना त्यांच्याकडे एक काहीतरी त्यांचा स्टडी असतो, अनालिसिस असतो. त्यामुळे महिला प्रेक्षक वर्ग जास्त असणार आहे म्हणून अशा मालिका महिला जास्त संख्येने बघतात म्हणून अशा मालिका येतात. आणि सगळ्याच याच्यात मी आमच्या मालिकेचं नक्कीच, म्हणजे फक्त माझीच पुरुष व्यक्तिरेखा तर सशक्त आहेच, पण फक्त माझीच नाही, आमच्या मालिकेत अनेक पुरुष आहेत, त्यांच्या व्यक्तिरेखा सुद्धा सशक्त आहेत. त्यामुळे हे निदान आमच्या मालिकेबद्दल तरी म्हणणं मी मान्य करणार नाही की पुरुषांच्या दुय्यम भूमिका आहेत. पुरुषांच्या सुद्धा सशक्त व्यक्तिरेखा नक्कीच असू शकतात, जे मी म्हटलं जसं की लक्ष्मी निवास बघून लोकांना पटेल. पण आता जर जास्त स्त्रिया बघणाऱ्या असतील तर स्त्रियांना भावणारे विषय, स्त्रियांना जे आवडतं ते मला वाटतं, कारण शेवटी काय आहे की हे सुद्धा एक मार्केटच आहे ना, की जे आपण म्हणतो जसं की जे लोकांना आवडेल तेच नॅचरली लोकांना कोणी देणार. चॅनल त्यांना सुद्धा त्यांचा बिझनेस आहे, त्यांना सुद्धा त्यांच्या इतर गोष्टी सांभाळाव्या लागतात. त्यामुळे मला असं वाटतं हे साहजिक आहे, पण प्रत्येकच याच्यात पुरुषांच्या व्यक्तिरेखा दुय्यम असतात असं मी नाही मान्य करणार.
निश्चितच. जाता जाता लक्ष्मी निवास मध्ये आणखीन पुढचे जे भाग आहेत साधारण कसं फुलत जाणार आहे कथा आणि काय नवीन गोष्टी बघायला मिळणार?
नवीन गोष्टी खूपच बघायला मिळणार आहेत, कारण मी म्हणतो तसं आमचीच जी आमची आमचं जे कुटुंब आहे ते इतकं मोठं आहे, त्यामुळे त्यात प्रत्येकाची गोष्ट आहे. आतापर्यंत प्रेक्षकांनी पाहिलं असेल अनेक नवीन पात्र येत आहेत. त्यामुळे मी म्हणतो तसं एकतर ही महामालिका आहे, खूप याच्यात पात्र आहेत आणि त्या पात्रांचं प्रत्येकाशी एकमेकांशी काही ना काहीतरी संबंध आहे. म्हणजे लक्ष्मी आणि निवास हे जरी सेंट्रल असले, आमचं कुटुंब हे जरी यातला केंद्रस्थानी असलं तरी जे नवीन लोक येतील, नवीन जी पात्र येतील, त्यांचं कुठे ना कुठेतरी आमच्या कुठल्या ना कुठल्या पात्राशी काही ना काहीतरी संबंध असणार आहे. त्यामुळे लोकांना कसं आहे की नवीन कोण येत आहे, नवीन काय होणार याची उत्सुकता असेल आणि त्याचबरोबर आमचं जे केंद्रस्थानी असलेली जी कॅरेक्टर्स आहेत, जे कुटुंब आहेत, त्यांना सुद्धा त्यांच्याबरोबर सुद्धा त्यांची नाळ जोडली जाणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मी सांगून त्यांचा रसभंग करणार नाही, पण एक मात्र नक्की की इतकी खूप छान कथा आहे जी इतर पात्र येणार आहेत ती सुद्धा म, खूप छान आहेत. त्यांच्याबरोबर जो काही ड्रामा आहे, त्यांच्याबरोबर जे काही नाट्य आम्ही तुम्हाला तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत ते सुद्धा म, खूपच इंटरेस्टिंग आहे. आणि त्याचा आमच्या सगळ्यांशी, आमच्या कुटुंबातल्या कोणाशी ना कोणाशी तरी संबंध असल्यामुळे आम्ही सुद्धा म, तिकडे असणारच आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी पुरेशा आहेत लोकांना ही मालिका बघत राहायला.
निश्चित. आणखीन एक जाता जाता असं की अ, तुमची ही तयारीच आहे का की या मालिकेत सुद्धा शंभर, हजार, दीड हजार एपिसोड व्हावी, ही तयारी तुम्ही ठेवलेलीच आहे?
हो, नक्कीच. मी म्हटलं तसं आजचा तो ट्रेंड आहे आणि एक अ, अ, अभिनेता म्हणून, आमची लक्ष्मी निवासची टीम म्हणून मालिका जितकी जास्त चालेल, जितकी जास्त लोकांना आवडेल, ती मला असं वाटतं म, सगळ्यांकरताच ती चांगली गोष्ट असते. त्यामुळे अ, आम्ही तर अ, तयार आहोतच. ही मालिका अनेक अ, म, वर्ष चालत राहील आणि तुमचं मनोरंजन करत राहील याकरता.
निश्चित. खूप खूप धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलल्याबद्दल आणि खूप खूप शुभेच्छा पुढच्या प्रवासासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
Thank you so much.
Thank you.
Thank you.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.